माझ्या एका साथीला गोळी लागते, गोळी लागते म्हणून त्याला उचलण्यासाठी मी तिथपर्यंत पोहोचलो. पोहोचताच आतंकवाद्याने ज्या माझ्या साथीला गोळी मारली होती त्याला माहिती होतं की याला उचलण्यासाठी कोणतरी येईल. मी त्याला उचलतोय, त्याला उचलून माझ्या पाठीमागे घेऊन येतोय. इतक्यात आतंकवाद्याने माझ्यावरती अटॅक केला आणि 7 गोळ्या माझ्या डाव्या पायाला लागला. माझा साथी जो माझ्या खांद्यावरती होता गडगड डोंगराखाली गेला. आतंकवादी पुन्हा उभा राहिला, दुसरा बस्ट केला, ऑटोमॅटिक फायर केला, 2 गोळ्या माझ्या उजव्या पायाला लागला, संपूर्ण पाय मोडून कमरेला चिकटला, कंपाऊंड फ्रॅक्चर झाला. तितक्यातच तो गप्प नाही बसला, तो अजून पुढे उभा राहिला. त्याने तिसरा बस्ट केला, 2 गोळ्या पोटामध्ये आतड्या बाहेर. तोपर्यंत अजून गप्प नाही बसला, तो पुन्हा अजून 10 फुटावरती आला, नजरेला नजर मिळवली आणि मला बघतोय आणि माझ्यावरती त्यांनी बंदूक ताणली. म्हणतात ना की जागोरा कसा या मार सके ना कोई. ज्या भगवान, ज्या देवाला मी मानतो त्याचा मी नाव घेतोय आणि हात इकडे टाकतो तर टाकल्यावरतीच माझ्या हातामध्ये माझी जीवनसंगिनी भेटते, माझी रायफल मिळते आणि होती तशीच त्याच्यावरती मी ताणली आणि ऑटोमॅटिक फायर केला, संपूर्ण उभं त्याला चिरलं. लुडकत लुडकत तो माझ्यावरती आला, त्याला हेडशूट केलं आणि मग मी माझ्या कमांडिंग ऑफिसरला सांगितलं, सर मला गोळी लागली, साथी साथ माझ्या दुसऱ्या साथीला गोळी लागली. येऊन लागल्याच्या नंतर थोड्या वेळाने हेलिकॉप्टर येतो, हेलिकॉप्टरवरती आतंकवादी फायर करतात. तोपर्यंत संध्याकाळचे 5 वाजलेले असतात आणि 5 वाजता पुन्हा ब्लॅकआउट आणि नॉर्थ ईस्टला सर्वात 5 वाजता म्हणजे संपूर्ण अंधार होतो, पाऊस होतोय आणि हेलिकॉप्टर पुन्हा तिकडून निघून गेला. पायाची लेस काढली आणि त्या पायाला त्या लाकडाने सरळ बांधलं. पोटातल्या आतड्या आतमध्ये घालण्याचा प्रयत्न करतो, आतड्या जात नव्हत्या, त्यांनी त्याच त्या नाल्यामध्ये ठेवलं आणि त्या पाण्याने धुतलं आणि तसंच बन्यांने बांधून घेतलं. सकाळी 7 वाजता हेलिकॉप्टर आला, तोपर्यंत मी रात्रभर ती लढाई लढत होतो.